हे बघ, मेल्यागत पडल्यात.
आणि तुला काय गरज होती रे रेडा म्हणायची? तुझ्यामुळे 5च्या जागी 10 राऊंड मारायला लागलेत.
नाहीतर काय, तो वाळके सर बघितला ना, वाळलेल्या लाकडागत कडक आहे.
अरे भेताय कशाला, मी आहे की.
हं, तुझ्यामुळं 4 दिवसातच घरी जातो का असं वाटायला लागले.
मला तर आत्ताच घरी जावं असं वाटतंय. पाय पार गळ्यात आले.
अरे झोपा आता, सकाळी परत लवकर उठायचं. मी लाईट बंद करतो. ए बसूया जरा.
अय लकाओ, आज हिरवळ आपल्याच दिशेने येते.
अरे मग येऊ दे केला का,
आपण तरी किती दिवस तडपायचं यांच्या विना?
पाणी नाही भेटलं तर मास मरत्याल.
आमच्याच बद्दल विचार करत होतास ना सँडी?
नाही.
नाही? काय, आम्हाला प्रपोज कसं करायचं याचाच विचार करत होतास ना?
नाही नाही नाही, हो नाही.
मग करा ना यार.
काय काय करा?
प्रपोजचा विचार.
का आमच्या मुलांच्या बारशाला मामा बनून येणार आहात का?
आम्हाला पण मन आहेत आणि आम्हाला पण वाटतं की की कुणीतरी असं जवळ यावं आणि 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 आता हे पण सगळं मीच सांगायचं का?
म्हणजे
म्हणजे म्हणजे म्हणजे
सँड्या सँड्या गणे आहे मी. अरे सँड्या, सँड्या सोड.
अलीकडे
सँड्या, सँड्याला का गणे आहे मी? सँड्या,
अलीकडे वर ये.
सँड्या सोड. अयो
गण्या तू सॉरी, स्वप्नात होतो काही कळलंच नाही. आणि काय केलं नाही म्या.
अरे माकडं राहिलं काय करायचं अजून? हा नशीब गालाव किस घेतली तू. ओटाव घेतली असती तर पर सनी लिओनी करून टाकली असती माझी.
अरे शुभ्या हसतोय का तू? तुला लाज नाही का? माझी आबरू लुटली आणि अरे किमान वाढायचं तरी त्याला.
अरे कवा कवा वडणार?
शी
वडेपर्यंत ह्याने पार तुझं कामच.
छी.
बरं सॉरी, ऐक, जाऊ दे, झोप चल.
ए हट. स्वप्न तुम्ही बघायचे आणि सोसायचं मी. हा
अरे
शुभ्या लगा झोप की इकडं.
अरे सॉरी म्हणलं ना. अरे.
धन्यवाद मित्रांनो, आपला MATRUPITRU FILM हा चॅनल बघितल्याबद्दल. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, आमचं काम तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करायला अजिबात विसरू नका.